नागर देवळे येथे दोन हिंदू तरुणांवरती काही जियादींकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला या घटनेची माहिती त्या नागर देवळ्यामध्ये जे जुडवा म्हणून दोन जियादी आहेत यांचा जो काही त्या ठिकाणचा गदारोळ त्यांचं जे काही दहशत निर्माण करण्याचा जो काही प्रकार आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे पोलिसांना याची संपूर्ण माहिती असूनसुद्धा या घटनेबाबत पोलिसांना यापूर्वीसुद्धा कल्पना असून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पोलिसांनी दखल घेतलेली नव्हती त्या जिहाद्यांना कोण पोचतं त्यांना कोण फंडिंग करतं हे कोणाच्या जीवावरती हे सगळे प्रकार करतात हे सगळ्या समस्त नागरदेवळं आणि भिंगरवासियांना माहिती आहे तरीसुद्धा यांच्यावरती कुठली कारवाई होत नाही या पुष्कर आणि त्याचा मित्र हे दोघंजणं घरी जात असताना त्यांच्यावरती पाळत ठेवून या जिहाद्यांनी यांना जीवेशी मारण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये पुष्कर हा गंभीर जखमी झालेला आहे या जिहादेंवरती तातडीनं जर कुठली कठोर कारवाई झाली नाही तर याचं उत्तर या जिहाद्यांना यांच्या पद्धतीनंच देण्यात येणार आहे या नगर जिल्ह्यात अनेक प्रकार घडतात पोलीस प्रशासन या सगळ्या घटनेची माहिती असूनसुद्धा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाई करत नाही काही फायली एन पी डी एच्या या जिहाद्यांच्या या तात्काळच पडलेल्या आहेत पण त्या कुठंही पूर्ण होत नाही यांच्यावर कुठली ता तडीपार असो एन पी डी असो या कुठल्याही कारवाई यांच्यावर होत नाही आता या गोष्टीची सीमा ओलांडलेली असून त्यांना यांच्या पद्धतीनंच या ठिकाणी उत्तर दिलं जाईल उद्या यार या शहरामध्ये पंतप्रधान येणार आहे या घटनेची पूर्ण माहिती या झिहाद्यांना आहे कुठेतरी वातावरण दूषित करावं एकट्या दुकट्या हिंदूला पकडावं व त्याच्यावरती असे प्राणघातक हल्ले करावे जेणेकरून हिंदू समाज चवतळून उठेल आणि त्याचे कुठंतरी शहरातील धार्मिक गोष्टीला गालबोट लागेल पण आता याची परवा हिंदू समाज करणार नाही या जिहाद्यांना यांच्या पद्धतीनं उत्तर दिलं जाईल